नमस्कार, या क्षणाची सर्वात महत्त्वाची बातमी कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी. तर तुम्ही जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त व्हॉट्सअपद्वारे तुमच्या गावाकडच्या ग्रुपवर नक्की शेअर करा. अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. उमरखेडमध्ये एकशे तेहतीस क्विंटलची आवक आलेली आहे. कमीत कमी सात हजार, सरासरी सात हजार शंभर, तर जास्तीत जास्त सात हजार एकशे पन्नास रुपये मार्केट उमरखेडमध्ये या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जर बघितलं तर जे आहे मार्केटमध्ये चांगली सुधारणा आपल्याला पाहायला मिळत आहे. तरीसुद्धा बाजारभाव जे आहे आपण सांगितल्याप्रमाणे आठ हजारच्याच पुढे बाजारभाव पाहिजे, आठ हजारच्या खाली बाजारभाव नकोच, कारण आठ हजारच्या पुढे असले तरच शेतकऱ्यांना परवडे परवडेल. अमरावतीमध्ये सात हजार पाचशे पन्नास रुपये मार्केट या ठिकाणी जास्तीत जास्त आहे. सरासरी तीन सात हजार तीनशे पन पन्नास रुपये मार्केट आहे. या ठिकाणी सात हजार तीनशे ते सात हजार सहाशेपर्यंत मार्केट पाहायला मिळत आहे. अत्यंत चांगली बातमी आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष धन्यवाद आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर नक्की करा.